अवंती नगरजवळील रेल्वे रुळावर एका 34 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी दुपारी घडली आहे. लक्ष्मण अंबादास देवरकोंडा, राहणार दत्तनगर झोपडपट्टी असं मृत तरुणाचं नाव आहे. या तरुणानं जीवन संपवल्याचा प्रकार असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. लक्ष्मणने काही महिन्यांपूर्वी MIDC मधील गवळी वस्तीत स्वतःचं गॅरेज सुरू केलं होतं आणि व्यवसायही चांगला सुरू होता. मात्र गुरुवारी दुपारी 12:30च्या सुमारास त्यानं आपला मित्र अनिल याला व्हिडिओ कॉल करून मी रेल्वेखाली जाणार आहे अशी माहिती दिली. अनिलने तात्काळ लक्ष्मणचा भाऊ नरेश याला संपर्क साधून माहिती दिली. त्यानंतर मित्रांनी शोध सुरू केला आणि काही वेळातच लक्ष्मणचा मृतदेह अवंती नगर रेल्वे रुळाजवळ आढळून आला. घटनास्थळी लोहमार्ग पोलिसांनी धाव घेतली आणि सूरज वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मणला छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.